माझ्या लग्नाला आता काहीच दिवस झाले होते. अशातच रविवारच्या दिवशी माझा नवरा दुपारी कुठेतरी निघून गेला. नवीनच लग्न झाले होते, त्यामुळे रोज संध्याकाळी मी तयार व्हायचे. आज देखील मी सुंदर अशी साडी नेसून तयार देखील झाले होते. परंतु जेव्हा माझा नवरा अनिल संध्याकाळी घरी आला तेव्हा त्याच्या हातामध्ये एक बॅग होती. त्याने ती बॅग माझ्या हातात दिली आणि म्हणाला की या बॅगेमध्ये एक साडी आहे, ती नेसून तयार हो. मी हैराण होऊन अनिलकडे पाहिलं आणि मी म्हणाले, अरे मी तर अगोदरच तयार होऊन राहिली आहे. तेव्हा तो म्हणाला, जी मी साडी तुझ्यासाठी आत्ता घेऊन आलो आहे ती नेसून तयार हो. मी ती बॅग घेऊन माझ्या खोलीत आले. जेव्हा मी ती साडी पाहिली तेव्हा ती साडी पाहून माझे डोळेच चमकले, कारण ती खूपच रेखीव आणि महागडी साडी होती. मी म्हणाले, अनिल, ही तर खूप महाग साडी आहे. त्यावर अनिल म्हणाला, अगं माझ्या मित्राच्या घरी पार्टी आहे, त्यामुळे लवकर तयार हो. हो ठीक आहे, तयार होते, परंतु एवढी महाग साडी आणण्याची काय गरज होती? आमच्या लग्नामध्ये सुद्धा अनिलने मला इतकी चांगली साडी घेतली नव्हती. तो म्हणत होता, तू काही मागणीच केली नाहीस आणि आता मात्र न मागता मला एवढी महागडी साडी आणली होती. सध्या तरी मी तीच साडी नेसली. तशीही मी दिसायला खूपच सुंदर होते. त्या लाल रंगाच्या साडीमध्ये मी अजूनच सुंदर दिसू लागली होती. मी माझ्या चेहऱ्यावर मेकअपचा टचअप दिल्यानंतर माझ्या केसांना व्यवस्थितरित्या बांधू लागली. तेव्हा अनिल आमच्या खोलीमध्ये आला. माझ्याजवळ येऊन तो मला माझ्या पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहू लागला आणि म्हणाला, बाकी सगळे ठीक आहे ग, पण तुझे केस मोकळे सोड, मग बघ कशी जणू अप्सराच दिसशील. माझ्या नवऱ्याकडून ही माझी स्तुती ऐकून मी लाजू लागले. मी एकदम तयार झाले होते. मी केस मोकळे सोडून ते देखील अगदी व्यवस्थित केले आणि मग कपाटातून एक स्कार्फ काढला, जेणेकरून स्वतःच्या अंगावर घेऊ शकेन. हे पाहून अनिलने मला लगेचच अडवली आणि म्हणाला, हे काय करतेस? इतक्या महागड्या साडीवर स्कार्फ, सर्व लुकच खराब करशील. तेव्हा मी म्हणाले, अनिल, अशी मी बाहेर येऊ शकत नाही. तू स्वतःच बघ, या साडीचा ब्लाऊज किती घट्ट आणि डीप नेकवाला आहे आणि या साडीचा पदर देखील नेटचा आहे, जो अंगावर घेतला काय किंवा नाही सारखाच आहे. त्यावर अनिल म्हणाला, माझ्यासोबत वाद घालू नकोस. तसेही माझा मित्र गाडी आणि ड्रायव्हर पाठवत आहे. तुला काही सार्वजनिक वाहनातून जायचं नाही, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. थोड्याच वेळात अनिलच्या फोनवर कोणाचा तरी फोन आला. तो फोनवर बोलू लागला, हो हो आम्ही लोक तयार आहोत आणि आम- म्हणाला, चल बाहेर गाडी आली आहे. अनिल फक्त संध्याकाळी घरी यायचा. अनिल एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होता आणि मी देखील एक मध्यमवर्गीय कुटुंबातीलच मुलगी होती. मला माहीत होतं की माझा नवरा अगदी काही गडगंज श्रीमंत नाही. अनिलजवळ गाडी नव्हती, एक मोटरसायकल होती, परंतु ती सुद्धा जुनी झाली होती. एक छोटेसे घर होते. लग्नाच्या रात्रीच त्याने मला सांगितले होते की माझा पगार खूप जास्त काही नाही, महिना नंतर संपेल, परंतु माझा पगार मात्र आधी संपेल. पण मी देखील त्यावर काही तक्रार केली नाही. लग्न झाल्यावर त्या आठवड्यामध्ये अनिलकडून मी कोणतीच मागणी केली नव्हती. तो एकटाच राहत होता. त्याचे छोटंसं घर होतं. मी लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी लगेचच किचन सांभाळले. अनिल मला म्हणायचा की लग्नामध्ये खूपच खर्च झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी महागडा शालू देखील घेतला नाही. आता काही महिने असेच घालवावे लागतील. त्यामुळे मी थोडी हैराण झाले होते की अनिलची एवढी ऐपत नव्हती, मग एवढी महागडी साडी आणायची काय गरज होती? ते देखील एका मित्राच्या घरी पार्टीला जाण्यासाठी. पार्टी म्हणजे काय, तिकडे जाऊन जेवायचे तर असते. माझ्याकडे खूप चांगल्या साड्या होत्या, मी त्याचपैकी कोणती तरी साडी नेसली असती. असे असताना सुद्धा तो माझ्यासाठी एक खूप महागडी साडी घेऊन आला होता. त्या साडीची किंमत कमीत कमी दहा हजार रुपये तरी असेल. काय गरज होती एवढा खर्च करण्याची? बाहेर अनिलच्या मित्राचा ड्रायव्हर आला होता. आम्ही दोघेही एका गाडीत बसलो. ती गाडी निघाली ती थेट एका सुंदर बंगल्याच्या समोर जाऊन उभी राहिली. गाडी पाहताच लगेचच वॉचमॅनने बंगल्याचा गेट उघडला. पार्किंग एरियामध्ये गेल्यानंतर अगोदरच चार गाड्या हजर होत्या आणि पाचवी गाडी आमची होती. तिथे असलेले गार्डन देखील खूप साऱ्या महागड्या आणि सुंदर फुलांनी बहरलेले होते. तिथे खूपच लाइटिंग केली होती. अनिल माझा हात पकडून मला हॉलमध्ये घेऊन गेला. मी घातलेल्या ब्लाऊजचा गळा खूपच खाली होता आणि सोबतच त्या साडीचा पदर सुद्धा नेटचा होता. मी जशी आतमध्ये गेली तेव्हा आतमध्ये पुरुषांव्यतिरिक्त दुसरे कोणीही दिसत नव्हते. माझ्याशिवाय इतर दुसरी कोणतीही महिला तिथे नव्हती. हे सर्व पाहून मी नाराज झाले. ही कसली मेजवानी? इथे तर फक्त पुरुषच होते, महिला तर कोणीच नव्हती आणि ती फक्त पुरुषांची पार्टी होती. मग असे असताना सुद्धा अनिल मला इथे का घेऊन आला होता? त्या सर्व धष्टपुष्ट पुरुषांना पाहून मी अनिलला अगदीच बिलगली. मी म्हणाले, अनिल, इथे तर कोणीच महिला नाही. तेव्हा तो म्हणाला, अगं हे तर अविवाहित आहेत, त्यामुळे हे तर सरळ सरळ स्पष्ट आहे की त्यांच्या बायका कशा असतील ना. त्याने माझ्या हाताला पकडले आणि तो मला त्यांच्या मित्राजवळ घेऊन गेला. तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला जेव्हा अनिलने माझी ओळख त्याच्या मित्रांसोबत करून दिली आणि ते माझ्यासोबत ओळख करून घेण्यासाठी मला स्पर्श देखील करू लागले. मी हे पाहून मागे सरकली. ही कोणती पद्धत होती? आणि सोबतच मला अनिलचे ते मित्र चांगले देखील वाटत नव्हते. खूप विचित्र नजरेने ते सर्व माझ्याकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारचे हावभाव दिसत होते. ते सारखे मला डोक्यापासून पायापर्यंत निरखून पाहत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये अशी एक भूक होती जी ज्यामुळे त्यांची नजर मला खूप बेचैन करत होती. मी खूप घाबरले. मी इतकी अस्वस्थ होऊ लागले की मला असं वाटू लागले की मी आता लगेचच या घराच्या बाहेर निघून जावे. तिथे त्यावेळेला पाच पुरुष होते आणि त्या पाचही पुरुषांच्या हातामध्ये काचेच्या ग्लासमध्ये कलरफुल पेय होते. माहीत नाही का, परंतु सर्वांचे डोळे लाल झाले होते. त्यांच्याकडे पाहून असं वाटत होतं की ते आता कोणत्या तरी नशेच्या अवस्थेमध्ये आहेत. मी खूपच घाबरले होते. त्यामुळे अनिलच्या अगदी जवळ जाऊन मी त्याला घट्ट पकडले होते. मी त्याला सांगत होती, अनिल मला इथे नाही थांबायचं, तू मला घरी सोडून ये. त्यावर अनिल म्हणाला, काय झालं आहे तुला? मुली मुलांच्या पार्टीमध्ये येऊ शकत नाहीत का? मला घाबरणाऱ्या आणि डरपोक मुलींचा खूप तिरस्कार आहे. मला अगदी डॅशिंग आणि बिनधास्त मुली आवडतात, ज्या प्रत्येक पार्टीमध्ये जाऊ शकतात आणि अगदी एन्जॉय करू शकतात. त्यामुळे असं घाबरट मुलीप्रमाणे वागणं बंद कर, असं म्हणत त्याने माझ्या हाताला पकडून स्वतःपासून लांब केलं. मी तर अनिलचे ते वागणे पाहून अगदी हैराण झाले होते. माझ्या डोळ्यात पाणी आले होते. मी आता रडणार. तेवढ्यातच अनिलचा एक मित्र माझ्याजवळ आला आणि म्हणाला, वहिनी तुम्ही का टेन्शन घेताय? माझी बायको दुसऱ्या शहरात तिच्या माहेरी राहायला गेली आहे आणि बाकी सगळे तर अनमॅरिड बिनलग्नाचे आहेत.
एक दोन वर्ष थांबा, या सगळ्यांचे देखील लग्न होतील तेव्हा सगळ्यांच्या बायका येतील. आता जर आमच्या बायका नाही आहेत मग आम्ही तरी काय करणार? आम्ही एकमेकांना भेटणं सोडून देऊ का? आम्ही तर तुमच्यासाठी खूप चांगल्या जेवणाची व्यवस्था केली आहे. त्याच्या त्या बोलण्याचा अंदाज माझी खिल्ली उडवण्यासारखा होता. मग त्यानंतर तो अनिलला म्हणाला, चल अनिल, किचनमध्ये जाऊया, जेवण तयार आहे. मी अनिलचा हात घट्ट पकडून किचन रूमकडे पोहोचले, जिथे वेगवेगळे स्वादिष्ट पदार्थ डायनिंग टेबलवर ठेवली गेली होती. मी अनिलसोबत जेवायला बसले आणि अनिलचे मित्र देखील समोर खुर्चीवर बसले. अनिलचा मित्र, ज्याचे नाव कार्तिक होते, तो माझ्या प्लेटमध्ये वेगवेगळे पदार्थ वाढत होता. तो म्हणत होता, वहिनी हे खाऊन बघा, हे देखील खाऊन बघा. जेवण खरंच खूप स्वादिष्ट होते आणि मला भूक देखील खूप लागली होती. पण विचित्र गोष्ट ही होती की मी जसं जसं जेवण जेवू लागली तस तसे माझे डोळे बंद होऊ लागले होते, जसे काही मला झोप येत आहे. परंतु तो माझा हात देखील मी थांबवू शकत नव्हते. मी तर फक्त खातच होते, कारण जेवणाचा स्वादच एवढा भारी होता की मनच भरत नव्हते. जेवता जेवता मला असं वाटू लागले की मी आता इथे झोपेन. मी अगदी जड डोळ्यांनी अनिलकडे पाहिले तर तो मला एक दिसण्याऐवजी चार दिसत होता. मी त्याला म्हणाले, अनिल मला घरी घेऊन चल, मला खूप झोप येत आहे. तेव्हा तो म्हणाला, हा चल. असं बोलून जसं मी त्यांच्या खुर्चीवर उभी राहिली तशी काही क्षणात अडखळत अनिलच्या अंगावर पडले. फक्त एक मिनिट लागला होता मला बेशुद्ध व्हायला. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा माझे डोके खूप जड झाले होते आणि गरगरत होते. मी खूप मोठ्या मुश्किलीने माझे डोळे उघडले होते. मी माझ्या खोलीत हजर होती. अजूनही त्याच साडीमध्ये होती, जी साडी मला आता खूप वाईट पद्धतीने टोचत होती. मी उठून बसण्याचा प्रयत्न केला, परंतु जणी काही माझे शरीर मला साथच देत नव्हते. माझे पूर्ण शरीर दुखत होते. खूप मुश्किलीने मी त्या वेदना सहन करत बसण्याचा प्रयत्न केला. माहीत नाही का माझं अंग इतक्या वाईट पद्धतीने का दुखत होतं. मला माझ्या आतमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा अशक्तपणा जाणवत होता. मी पाहिले तर माझे सगळे दागिने काढले गेले होते आणि हातामध्ये जिथे बांगड्या घातल्या होत्या तिथे ओरखडल्यासारख्या जखमा दिसत होत्या. ते सर्व पाहून मी हैराण झाले. मी अजूनही पूर्ण शुद्धीत आले नव्हते की इतक्यातच अनिल प्लेटमध्ये नाश्ता घेऊन खोलीत आला. तो खूपच खुश वाटत होता. तो मला म्हणाला, बघ मी आज तुझ्यासाठी डोसा बनवला आहे. मी म्हणाले, माहीत नाही का, पण अनिल माझे शरीर खूपच दुखतंय रे. माझ्या त्या बोलण्यावर तो काळजीत पडण्याऐवजी हसू लागला आणि माझ्या गालावरून हात फिरवत म्हणाला, तू रात्री खूपच सुंदर दिसत होतीस आणि मग त्यानंतर बेशुद्ध होऊन माझ्या अंगावर पडली होतीस. त्यामुळेच घरी येताना माझी नियत तुझ्यावर खराब झाली आणि मग मी तुझ्यासोबत. अनिल अगदी प्रेमाच्या अंदाजामध्ये बोलत होता. त्याच्या अशा बोलण्याने माझी नजर आपोआप खाली झुकली. तो म्हणाला, तू नाश्ता कर, मी तुझ्यासाठी तुझ्या दुखण्यावर औषध आणि सोबतच गरमागरम चहा घेऊन येतो. मग हे दुखणे देखील अर्ध्या तासातच कमी होऊन जाऊ जाईल. मी हैराण होत होती की आठ दिवसामध्ये अनिल माझ्यासोबत इतकं प्रेमाने कधीच बोलत नव्हता.
किंवा वागला देखील नव्हता. परंतु आज माझे पूर्ण अंग दुखत होते आणि अंगावर ओरखडे होते. ठीक आहे, जाऊ दे, मी दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवसापर्यंत मी अगदी व्यवस्थित ठीक झाले, परंतु मला माहीत नव्हतं की हे आता असं रोजच होणार होतं. पुढच्या रविवारी अनिलने पुन्हा एकदा मला एका नवीन साडी आणून दिली आणि म्हणाला, चल तयार हो, मित्राच्या घरी पार्टीसाठी जायचं आहे. आणि मग पुन्हा त्याच मित्राच्या बंगल्यावर मला घेऊन गेला. या वेळेला तर त्याचे मित्र माझ्यासोबत आधीपेक्षाही जास्त जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागले. ते म्हणत होते, वहिनी आम्ही तर तुमचे दिवाने झालो आहोत. अनिल तर खूपच नशीबवान आहे की त्याला तुमच्यासारखी बायको मिळाली आहे. मला अनिलच्या मित्रांच्या तोंडून हे अशा प्रकारचे बोलणे ऐकून त्यांचा खूप राग आला होता. मी रागाने त्यांच्याकडे निरखून पाहिलं तेव्हा ते एखाद्या निर्लज्जाप्रमाणे हसू लागले. मी विचार केला होता की घरी जाता क्षणी मी अनिलला सांगेल की यापुढे मी त्या मित्रांच्या घरी येणार नाही. मला पुरुषांची ही अशा प्रकारची मस्ती आणि बोलणे अजिबात पटत नाही. परंतु यावेळेला देखील माझ्यासोबत तेच घडले. असं मी ते जेवण जेवले, माझ्या डोळ्यासमोर पुन्हा झोप येऊ लागली आणि मग मी पुन्हा बेशुद्ध झाले. दुसऱ्या दिवशी पुन्हा माझे शरीर वेदनेने दुखत होते. परंतु मला एक गोष्ट जाणवली होती की अनिल खूप खुश होता. आता तो घरी फळे देखील आणू लागला होता. एवढेच काय, पैसे देखील अगदी मोकळ्या हाताने खर्च करू लागला होता. खरं तर त्याचा पगार इतका काही जास्त नव्हता, मग हे असं रोजच्या रोज खर्च आणि अशी उधळपट्टी कशी काय होत होती? घरी येताना रोजच तो चांगल्या चांगल्या हॉटेलमधून जेवण घेऊन यायचा. मला म्हणायचा, तुला काही गरज नाही किचनमध्ये राबण्याची, तसेही सुंदर शरीर तुझी ही सुंदरता कमी होईल. कधी कधी तर मला अनिलचे ते वागणे खूप विचित्र वाटायचे. मी म्हणाले की प्रत्येक स्त्री घरातले काम करतेच, मला देखील ते आवडते की मी तुमच्यासाठी जेवण बनवावे. त्यावर तो म्हणाला, नाही, तू फक्त तुझ्या सुंदरतेची काळजी घे, ती सुंदरता अजून वाढवण्याचा प्रयत्न कर, स्वतःला छान तयार ठेवत जा. तुला माहीत नाही तुझी सुंदरता माझ्यासाठी किती मौल्यवान आहे. माझा हात पकडून तो माझ्यासोबत अगदी प्रेमाने बोलत होता. तो मला म्हणायचा की तुला माहीत आहे का मी तुला मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत. त्याचे हे बोलणे ऐकून मी हैराण झाले, कारण आमचे लग्न तर एका महिलेने ठरवून दिले होते. मी लग्नाआधी तर कधीच अनिलला पाहिले सुद्धा नव्हते. मी म्हणाले, किती प्रयत्न म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? माझ्या बोलण्यावर तो हसू लागला आणि म्हणाला, मी तुला एका शोरूममध्ये पाहिली होती. तुला पाहता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो आणि मग तिथूनच मी तुझा पाठलाग करायला सुरुवात केली. तुझं घर पाहिलं, मग समजलं की तुझी आई तुझ्यासाठी स्थळ पाहत आहे. खरं सांगतोय पल्लवी, हे ऐकून मला खूप भीती वाटली होती. मला भीती वाटली होती की मी तुला गमावून तर बसणार नाही ना. अनिल पुढे म्हणाला की मी एके दिवशी तुझ्या घरातून बाहेर लग्न ठरवणाऱ्या त्या महिलेला जाताना पाहिलं. मग मी तिला म्हणालो, जर तिने माझे तुझ्यासोबत लग्न ठरवून दिले तर त्या बदल्यात मी तिला एक चांगली रक्कम देईल. तिने माझे बोलणे अगदी मनावर घेतले आणि मग अशा प्रकारे माझे लग्न तुझ्या सोबत ठरले. मी तर अनिलचे ते बोलणे ऐकून डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत होते. मला माहीत नव्हते की माझा नवरा माझ्यावर लग्न अगोदरपासूनच माझ्यावर प्रेम करत होता.
मला मिळवण्यासाठी त्याने इतके सर्व काही केले होते. हे सर्व ऐकून माझ्या मनामध्ये अनिलविषयी अजूनच प्रेम आणि आदर वाढला होता. परंतु मला माहीत नव्हते की सत्य काही वेगळेच होते. या रविवारी देखील जेव्हा अनिलने मला एक महागडी साडी आणून दिली आणि मला म्हणाला की मित्राच्या घरी पार्टीला जायचं आहे, तेव्हा मी त्याला म्हणाले की मला तुझ्या मित्राच्या घरी पार्टीला यायचे नाही. माझे ते बोलणे ऐकून अनिलच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेला. त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य गायब झाले होते. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा राग आला होता. त्या रागातच तो मला म्हणाला, का आज तुला काय यायचे नाही? ते लोक इतक्या प्रेमाने तुला बोलवतात. मी म्हणाले की नाही, मला नाही यायचं. माहीत नाही मला ते काय जेवायला देतात, त्यामुळे मला ते खाल्ल्यावर लगेच झोप येते आणि सकाळी माझी अवस्था खूप वाईट होते. दोन दोन दिवस तर मला नीट चालता फिरता देखील येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे फक्त पुरुष असतात. माझे तिथे काय काम आहे? तुला जायचे असेल तर तू जा मित्राकडे. तुला तुझ्या मित्रांसोबत वेळ घालवायचा असेल तर तू जा, पण मी येणार नाही. असं बोलून मी माझ्या बेडवर बसले. मला माहीत नव्हते की माझा तो नकार मला इतका महागात पडणार होता. अनिल खूपच रागाने माझ्याजवळ आला. माझा हात पकडून खूपच वाईट पद्धतीने दाबला आणि म्हणाला, आत्तापर्यंत तू फक्त माझे प्रेम पाहिलं आहेस. चांगलं आहे, माझं प्रेमच बघ. मला तुझा नकार नकोय, समजलं? पल्लवी, जर तू माझ्या कोणत्याही गोष्टीला नकार दिलास तर तुला माहीत नाही की मला किती राग येतो. रागामध्ये मी अगदी वेडा होऊन जातो. ही इतकी काही गो- मोठी गोष्ट नव्हती जी मी त्याला सांगितली होती, परंतु अनिलचा राग तर असा होता जणू काय तो मला आता जीवानिशीच मारणार आहे. त्याची ती रागीट नजर माझ्या नजरेला मिळवून खूपच रागाने तो माझ्याजवळ बोलत होता. माझे शरीर तर माझ्या नवऱ्याचे ते रूप पाहून थरथरू लागले. त्यानंतर मी काहीच बोलले नाही आणि त्याच्यासोबतच निघून गेले. परंतु मला हे सगळं चांगलं वाटत नव्हतं. माहीत नाही का डायनिंग टेबलवरचे ते स्वादिष्ट पदार्थ मला आज खूपच वाईट वाटत होते, कारण की ते मला माझ्याकडून माझी शुद्ध गायब करत होते. मी खूपच कमी जेवण माझ्या प्लेटमध्ये घेतले होते आणि अगदी हळूहळू चपाती खात होते. जशी अनिलच्या मित्राची नजर माझ्यावर गेली तेव्हा तो मित्र म्हणाला, वहिनी काय झाले, तुम्ही आज जेवत नाहीत? मी म्हणाले की नाही, मला भूक नाही. मी हे बोलत असतानाच त्याने एक वेगळ्याच प्रकारचा इशारा अनिलला केला. हे पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. अनिलने माझ्या समोर असलेल्या गुलाबजामुनने माझी प्लेट भरली आणि म्हणाला, हे सर्व तुला खावेच लागतील. अगदी रागीट नजरेने माझ्याबरोबर तो आता बोलत होता. मी खूप मुश्किलपणे ते सर्व गुलाबजामुन संपवले, पण ते खाल्ल्यानंतर माझी तीच अवस्था झाली. आता तर मला अनिलवर देखील संशय येऊ लागला. पुढचा रविवार येण्याच्या आधीच मी तब्येत खराबीचे कारण सांगून माझ्या माहेरी आले. माझ्या छोट्या बहिणीचे लग्न ठरलं होते, त्यामुळे एक छोटासा घर पाहण्याचा कार्यक्रम घरीच होणार होता. माझी बहीण देखील खरेदीसाठी गेली होती, तेव्हा ती देखील मला सोबत घेऊन गेली होती. तिथेच माझी भेट अनिलच्या त्या पाच मित्रांपैकी एकासोबत झाली. तो माझ्यासोबत बोलताना सारखं सारखं माझ्या बहिणीकडे पाहत होता. तो म्हणाला, वहिनी यावेळेला जेव्हा आमच्या घरी याल तेव्हा तुमच्या बहिणीला देखील नक्की सोबत घेऊन या. ती देखील अगदी तुमच्याप्रमाणेच खूप चांगली आहे. मला त्या माणसाचे ते बोलणे ऐकून खूपच राग आला. माझी बहीण देखील त्याला रागाने पाहू लागली. तेव्हाच ती त्याला म्हणाली, तुम्हाला बोलण्याची शिस्त नाही का? माझा आवाज जरा चढला होता. आजूबाजूचे येणारे जाणारे लोक देखील तिथे उभे राहिले.
हे पाहून त्या माणसाला देखील राग आला. लायकीचा अर्थ माहीत आहे का तुला? आमच्यासारख्या लोकांना लायकीचा शब्द माहीत असतो, पण तू तू तर कोणत्या लायकीची नाहीस की ज्यामुळे तुला इज्जत आणि मान दिला जाईल. मी त्याला म्हणाले, तोंड सांभाळून बोलायचं. त्यावर तो म्हणाला, काय सत्य बोलतोय का तू? दोन कवडीची बाई आणि माझ्यासोबत लायकीबद्दल बोलतेस? त्याचे जे शब्द ऐकून मला त्याच्यावर इतका राग आला की मी एक जोरदार कानाखाली त्याच्या लगावली. त्या कानाखालीचा आवाज ज्याने ज्याने ऐकला प्रत्येक जण तिथे उभा राहिला आणि म्हणाला, मॅडम, जर हा माणूस तुमच्यासोबत काही जबरदस्ती करत असेल तर आत्ताच आम्ही त्याला चांगला धडा शिकू. काही तरुण मुलांनी तर त्यांच्या शर्टचे हात देखील वर केले. माझे तर मन असेच करत होते की सर्वांना सांगावं, याचं थोबाड फोडून टाका, ज्याला एखाद्या स्त्रीसोबत बोलण्याची पद्धत माहीत नाही, शिस्त देखील नाही. पण मी विचार केला की मी घरी जाऊन अनिलला याच्या त्या कृत्याबद्दल नक्की सांगेन की त्याचे मित्र किती नालायक आहेत, जो रविवारी मला जबरदस्तीने त्यांच्या घरी घेऊन जातो. त्यांना बहिणीची, मुलींची इज्जत नाही, त्यांच्याशी कसं बोलावं हे माहीत नाही. याच्या आधी तिथे उपस्थित असलेल्या तरुण त्यांची चांगलीच धुलाई करतील हे त्याच्या लक्षात आले. तेव्हा तो म्हणाला, ही बाई काही चांगली नाही, ही देहविक्रीचे काम करते आणि मी तिचा कस्टमर आहे, ती फक्त इथे तमाशा करते. त्याचे ते बोलणे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मी म्हणाले की हा काहीही मूर्खासारखा बोलतोय. माझे ते बोलणे ऐकून तो म्हणाला, मग तू रविवारी माझ्या बंगल्यावर काय करायला येतेस? आणि जेव्हा तुला माहीत आहे की तिथे तुझ्याशिवाय दुसरी कोणीही स्त्री नसते तरी तू काय येतेस? त्यानंतर तो माणूस माझ्यासोबत जे जे बोलला त्याने तर पाहिले माझे डोके गरगरू लागले. तो म्हणाला, जर माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर ये रविवारी माझ्या घरी, तुला मी चांगलाच धडा शिकवेन, तुला मी तुझी खरी लायकी दाखवीन की तू काय आहेस. माझी बहीण माझे तोंड बघत होती आणि मी अशी होते जणू मी एक सजीव पुतळा आहे अशी माझी अवस्था झाली होती. खूप सारे लोक माझ्याकडे विचित्र नजरेने बघून तिथून निघून गेले. तो माणूस अगदी रागाने फुटून गेला. मला अगदी अगदी रागाने बघतच तोही तिथून निघून गेला. तेव्हा माझ्या बहिणीने माझा हात पकडला आणि मला ओढतच बाजारातून बाहेर घेऊन आली आणि म्हणाली, ताई, हे सर्व तो माणूस काय बोलत होता? मी काहीच उत्तर दिले नाही. माझे तर डोकेच गरगरू लागले होते. माझे मन इतके घाबरले की जणू काय आता मला काहीतरी होणार आहे. मला एक विचित्र जाणीव होऊ लागली. माझी बहीण ती माझी अवस्था बघून मला माहेरी घेऊन आली, परंतु मला तिथे देखील स्वस्थता लाभली नाही. मी लगेचच माझ्या सासरच्या घरी निघून गेले. घरी गेले तर अनिलचा मूड खूपच खराब होता. तो म्हणाला, राहून झालं तुझ्या आईच्या घरी, जर तुला आता तुझ्या माहेरी जायचं असेल तर मधल्या दिवशी जात जा, पण रविवारी जात जाऊ नकोस. एक दिवस तर मला सुट्टी असते, तो दिवस देखील तू माझा वाया घालवतेस. मी काहीच उत्तर दिलं नाही, कारण की जर मी काही बोलले असते तर रागाने अजून तो भडकला असता आणि माझं बोलणं टाळलं असतं. या वेळेला जेव्हा तो मला मित्राच्या घरी घेऊन आला तेव्हा यावेळेला त्याचा तो मित्र तिथे हजर नव्हता, ज्याच्यासोबत माझं बाजारात भांडण झालं होतं. जसं मी अर्ध जेवण जेवले, मी लगेचच खोकू लागले आणि वॉशरूममध्ये गेले. ते जेवण मला पचू द्यायचं नव्हते, त्यामुळे मी माझ्या घशात बोटे घालून उलटी काढली. जे खाल्ले होते ते सर्व बाहेर आले होते, त्यामुळे माझ्यावर नशेचा परिणाम झाला नव्हता. मी बाहेर आले आणि बेशुद्ध झाल्याचे नाटक करू लागले. तेव्हा अनिलने मला मिठीत घेतलं आणि खोलीत घेऊन गेला. मला बेडवर झोपवलं. तेवढ्यात त्याचे मित्र देखील खोलीत आले.
तेव्हा अनिल म्हणाला, यावेळेला मी डब्बल रक्कम घेईन. जे कृत्य तुम्ही रात्रभर माझ्या बायकोसोबत करता त्यामुळे ती आता आजारी पडू लागली आहे. त्यामुळे तुम्ही दिलेले पैसे डॉक्टर आणि तिच्या औषधासाठीच खर्च झालेत, मग मला काय फायदा होतो? त्यावर त्याचे मित्र म्हणाले, आम्हाला मान्य आहे, तुला हवे तेवढे पैसे द्यायला आम्ही तयार आहोत. त्यावेळी मला असे वाटत होते की ही धरणी माया फुटून जावी आणि मी त्यामध्ये सामावून जावे. माझा नवरा माझ्या इज्जतीचा सौदा करत होता. नवरा तर बायकोच्या इज्जतीचं रक्षण करता असतो. वाईट नजरांपासून बायकोला वाचवण्यासाठी तो मागचा पुढचा कोणताच विचार करत नाही. मग हा कसला नवरा होता जो माझा सौदा करत होता? याच्या आधी ते लोक माझ्यासोबत आणखी काही वाईट वाग करतील तेवढ्यातच पोलिसांच्या गाडीच्या सायरनचा आवाज आला. तो आवाज ऐकून ते सगळे घाबरले. मी तिथे येण्याच्या अगोदरच पोलिसांना सर्व माहिती दिली होती. तेव्हा पोलिसांनी माझ्या मदतीसाठी एक मायक्रो कॅमेरा सुद्धा माझ्यासोबतच दिला होता. आता अगदी वेळेतच पोलीस आतमध्ये आले होते. तेव्हा मी उठून बसले. मला असे बसलेली पाहून अनिल आणि त्याचे मित्र त्याच्या तर चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मी माझ्या नवऱ्याला अटक करायला सांगितले. त्याला सुंदर बायको यासाठी हवी होती की जिला तो इतरांना विकून पैसे कमवू शकेल. अनिलला आता अटक झाली होती, तो तुरुंगात होता. तेव्हाच मी घटस्फोटासाठी अर्ज केला, परंतु माझी आई बाबांविरुद्ध सुद्धा एक तक्रार केली होती. लग्न ठरण्यापूर्वी त्यांनी हे पाहिलं की मुलगा एकटाच आहे, जेणेकरून माझ्यावर घराची जबाबदारी पडणार नाही, मला सासू सासऱ्यांचा त्रास सहन करावा लागणार नाही. परंतु त्यांनी हे पाहिले नाही की तो मुलगा काय करतो, कसा आहे. त्यामुळे माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या मुलीचे लग्न ठरवण्यापूर्वी सर्व बाजूंनी त्या मुलाची योग्य ती चौकशी करणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून अनिलसारखी माणसे त्यांच्या आयुष्यात येऊ नये. मित्रा मैत्रिणींनो, जर का तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि क- गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.